आता आहे स्वामींच्या आशीर्वादाने मी केली देवपूजा, झाली पूर्ण. निघाली मी दुकानात, डबा भरलाय, डबा झालाय. चला तर मग दुकानात गेल्यावर गप्पा मारूया आणि आजचा व्लॉग कंटिन्यू करूया. तर आलेली आहे मी दुकानात आणि आता साफसफाई करायचं आहे, असं झाडू ते मारायचं आहे. आत्ता उघडले मी, बारा वाजता उघडले, कारण की आज लय कधू कामाला उशीर झाला. आणि हे पण पंढरपूरला गेल्यात आणि हे उघडून बसते ते दररोज, पण मलाच यायला उशीर होतो जरा. आज हे नसल्यामुळं मी आज उघडले. तर चला साफसफाई करून घेऊया. दिवा बत्ती करायची, अजून दिवा लावायचा आहे. अगोदर झाडू मारून घेते. इथलं काय आता मी पेटवलंय, म्हणजे दुकानासमोर लयच वेगळं दिसत होतं. पेटवायचं चालू आहे आता सगळं कचरा वाऱ्यानं सगळा उडून जातोय. पेटलं तर बरंच झालं. ते पीठ घ्यायला काम दुकानात आले मी, दुकानातलं आवरलंय सगळं झालंय. आणि काल तर मी सुट्टीच घेतली होती. काल एक तासभर आलते दुकानातून, गेले माघारी, काय परत आलेच नाही दुकानात. आणि परवा दिवशीच मी एक ब्लाऊज काढला होता, आज आता मला शिवायचं आहे. <clears throat> आता मी तुम्हाला सांगणार मी स्वतः काम काय करते. तरी छोटंसं शॉप आहे आणि हे आम्ही दोघांनी मिळून, म्हणजे माझ्या मिस्टरांनीच टाकलेलं आहे. तर मा माझी इच्छा होती पहिल्यापासून श शॉ म्हणजे दुकान एखादं काहीतरी व्यवसाय करण्यासाठी. आणि ह्यांचं दुकान होतं पलीकडं, म्हणजे ह्याच्याच पलीकडे एक दुकान आहे, ती इलेक्ट्रिकचं दुकान आहे. हे लाईट फिटिंग ते करतात, म्हणजे कॅमेरा ते बसवतात. आणि मग ही बंदच होता गाळा, म्हणजे हे घेताना आम्ही भाड्याने घेतलेला आहे, दोन तीन वर्ष आम्ही घेऊन ठेवला होता. आणि यात सामान ह्यांचं मटेरियल सगळं होतं, सामान सगळं होतं इथं दुकानात ठेवलेलं, फक्त हे उघडत नव्हते कधी. त्यांना टाईम असेल तर एक तासभर उघडायचे, बंद करायचे आणि जायचे, असं करायचं. मग मी काय म्हटलं यांना की बाबा असं पण बंद आहे दुकान, तर आपण अर्ध्या दुकानाचं स्टेशनरी करूया, तेवढं माझं ब्लाऊजचं पण होईल आणि स्टेशनरी तर होऊनच जाईल. असं पण मला काय घरी बसून काय आता करमत नाही. मला निदान सकाळची मुले दहा वाजता शाळेत जाते, ते ते दिवसभर मग असाच दिवस जायचा. मग केली आम्ही आठ नऊ महिन्यापूर्वी केली, इकडून तिकडून काहीतरी ॲडजस्ट करून पैशाचं असं केलं, सगळं व्यवस्थित झालं. आता सगळं रुटीन लागले. तरी पण त्यातून वाटतंयच की बाबा एवढं खेडं गाव आहे, होत नाही एवढं काय आपला धंदा. ब्लाऊजचं होतंयच, तरी ब्लाऊजला आहे मार्केट इथं, पण असं स्टेशनरीला एवढं मार्केट नाही. आणि आणि मी परवा दिवशी एक ब्लाऊज शिवला होता, आता आहेत अजून माझ्या पाठीमागं आहेत ब्लाऊज. मला तर आता म्हणजे शिवायचं म्हणल्यावर एवढा कंटाळा यायला लागला, पण काय काय ना म्हणजे तसं काय नाही, मी शिवते, शिवायला बसले की शिव वाटतं, नाही बसले की शिवच वाटत नाही, असं होतंय. आता आज शिवणार आहे मी, निदान एक दोन तर ब्लाऊज काढणार आहे मी, कारण की अधूनमधून कस्टमर आले की मलाच बघावं लागतं. हे असले तर हे पण बघते ते.
आणि हा ब्लॉग करायचं कारण काय की बाबा आता मी डे दररोज डेली ब्लॉग टाकणार आहे. माझी पण खरं मनापासून इच्छा आहे, मला असं म्हणजे मला कुठं तर वाटतं बाबा मी चांगली दिसत नाही म्हणून मी टाकू का नको असं वाटतं, पण आता मी तसा विचार करत नाही मी चांगली दिसते की नाही. मा ते हे जे घ्यायचं नाही मला, डोक्यात पण घ्यायचं नाही, विचार पण करायचा नाही. मला फक्त हेच बघायचं आहे आता माझ्यात काय टॅलेंट आहे, मी मी जे काम करते ते तुम्हाला दाखवायचं आहे मला. हे यासाठीच मी आता ब्लॉग डेली ब्लॉग यूट्यूबला टाकणार आहे आणि तुम्ही पण सपोर्ट करा मला. चला तर, आणि मी मंगळवेढ्याच्या मंगळवेढ्यात एका छोट्याशा गावामध्ये राहते, म्हणजे पंढरपूरपासून मंगळवेढ्याजवळ. आता मी केलंय कुठं तर चालू, आता तुम्ही पण करा म्हणते चालू. म्हणजे माझं पण मन कसं आता ह्यात रमून जातंय, मग शिलाईचं पण होतंय आणि दुकान पण होतंय, आणि ही जी व्हिडिओ काढते ती पण होऊन जाते. कंटेंट कुठला बनवायचा काय बनवायचा मुलांना सांभाळता सांभाळता होतंय, त्यामुळं पण मी चालू केले हे यूट्यूबचे ना इंस्टाग्रामचे.